काळजी करू नका, पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि आणि भाजपचे जे लोक आहेत जे एकशे पंधरा, आम्ही दोघं मिळून दोनशे करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला गावाला शेती करायला जाईन. शेती शेती.
महायुतीचे मोठे विजय, या विजयाबद्दल सत्यविजय न्यूजतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व बी जे पी कार्यकर्ते व नेत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.